मित्रांनो, फॉरेस्ट कॉलनीतल्या तमाम बंधूंनो, या ठिकाणी आपण जी निरनिराळ्या योजनेखाली विशेषतः बाबा महाराजांच्याकडनं अनेक लाखो रुपयाची कामं या विलासपूरमध्ये झालेली आहेत आणि होत आहेत. तर त्याचाच एक भाग म्हणून हा या ग्राउंडवर आता आपण बघताय परिस्थिती ह्या ग्राउंडची गवताची काय आहे ती, तर त्याला काँक्रीट करायशिवाय पर्याय नाही. म्हणून त्या दृष्टीनं महाराज साहेबांनी काल डेप्युटी इंजिनियरनी बोलवलं आणि असं असं आहे, म्हटलं बाबा काय हरकत नाही, करून घ्या. दोन्हीकडे प्रयत्न आपण केले होते, आता हे मंजूर झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आणि माझी अशी इच्छा आहे की विश्वास सोसायटीमध्ये सुद्धा हे व्हायला पाहिजे, म्हणजे हां हां ते व्हायला पाहिजे, म्हणजे का सगळ्या सोसायटीमध्ये होऊन जाईल. काम चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे अशाच आपली अपेक्षा आहे. आणि योग्य प्रकारे झालं काम तर बरेच वर्ष तर टिकेल. आणि या ठिकाणी जे अंगणवाडीची मुलं आहेत त्या मुलांना खेळायलाही चांगलं होईल. या ठिकाणी आता ते खेळू शकत नाहीत या असल्या परिस्थितीमध्ये, तर त्या दृष्टीने याचा उपयोग चांगला होईल असं मला वाटतं. आणि याचा उपयोग आपल्याला जी जे काही कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला हे एक व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि त्याला जास्तीत जास्त याला म्हणजे मागणी लोकांची आल्यानंतर आपण त्याला त्याच्या कार्यक्रमाला हे उपलब्ध करून देणार आहोत.
आणि यांची महाराष्ट्र राज्याच्या बांधकाम मंत्री म्हणून निवड झाली ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विलासपूरमध्ये अनेक कामं कित्येक वर्ष झालं आपण त्यांच्या माध्यमातून कामं करतोय. त्यांना हक्काने सांगून आपण त्या भागातील विकास कामं अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण करत असतो. त्याच माध्यमातून आपल्या फॉरेस्ट कॉलनी परिसरातील मैदानाचे काँक्रिटीकरण हा सुद्धा बाबांच्या प्रयत्नातून अतिशय चांगल्या पद्धतीचं वरच्या ग्राउंडचं असेल, ह्या ग्राउंडचं असेल किंवा भविष्यात आपल्या राहिलेल्या काही ग्राउंडमध्ये सुद्धा काँक्रिटीकरण होणार आहे. आणि बाबांचं नेहमीच आपल्या विलासपूर आणि परिसरातील सर्व परिसरात विकास कामाच्या माध्यमातून एक जास्तीचा हात हा नक्कीच बाबांचा असतो आणि बाबांचा या भागावरती तेवढाच विश्वास आणि प्रेम आहे. आपण सुद्धा तेवढंच प्रेम आपण आदरणीय बाबा राजेंच्यावर करतो. तर बाबांनी या सर्व कामासाठी मदत केल्याबद्दल आपण सर्व विलासपूर परिसरातील नागरिकांच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करूया आणि निश्चितपणे हा आपला परिसर बाबांच्या पाठीमागं कसा खंबीरपणे उभा राहील आणि बाबांचा नेतृत्व वाचण्यासाठी आपण निश्चितपणे त्यांच्या पाठीशी कायमपणे ठामपणे राहू, एवढाच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वर्गवासी अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक भवनमधलं आतल्या कंपाऊंडमधलं हे काँक्रिटीकरण तसं सगळ्या ज्येष्ठांची मागणी होती. या सगळ्या ज्येष्ठांची मागणी होती, मोठे काकांची, साठे काका, बिस्कर काका, पंडित काका, बारीक काका, या सगळ्यांचीच जे ज्येष्ठ इथं इतक्या वर्ष काम करतात, या ज्येष्ठांमुळेच या सगळ्या सोसायटी आपल्याला बघायला मिळाल्यात. त्याच पद्धतीनं शिवेंद्र बाबांना आणि मंत्री महोदयांना आज आपल्याला या विलासपूरचा आणि गोळीबारचा हळूहळू तुम्ही बघताय चेहरामोहरा बदलून टाकलाय. हे सगळं श्रेय आपल्या मंत्री महोदय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना जातं. पहिलं आपल्या इथं त्रिशंकू भाग होता, आपण आपल्या पद्धतीनं खूप प्रयत्न करत होतो, पण जसं नगरपालिकेत आपला भाग गेला त्या पद्धतीनं जे बाबांना फंड दिला त्या विलासपूर गोळीबारला माझ्या हिशोबानं म्हणजे सगळ्या सातारचा फंड आणि विलासपूर गोळीबारचा फंड जवळजवळ 75 कोटी रुपये या विलासपूर गोळीबारला दिल्यात, ही मला खात्रीनं मला माहिती आहे. आणि सगळ्या जे काय बाळासाहेबांना माहिती आहे, सगळ्या जे काही नगरपालिकेत पैसे आले, कुठं 10 कोट आले, 3.5 कोट आले, 14 कोट आले, 17 कोट आले, त्या सगळ्यात फंडात विलासपूरला जास्तीत जास्त वाटा आहे. आत्ता शेवटचा एक 13 कोटीचा फंड आलता, त्यात 3.5 कोटी रुपयाचं फक्त विलासपूर गोळीबारचं काम आहे. या विलासपूर गोळीबारला बाबा महाराजांनी एवढं लक्ष दिलंय, त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांना आत्ता बाबांना जास्ती मतानं आपण सगळ्यांना निवडून दिलं. सगळ्यात जास्त माझ्या हिशोबानं 450 मतं फक्त विरोधकाला पडले आणि 3965 मतं बाबांना पडली. हे सगळ्यांची आपल्या बाबांची कामाची पोचपावती आपण सगळ्यांना एकजुटीनं बाबांना करून दाखवली. आणि त्या माध्यमातून बाबांना बी देवेंद्र फडणवीस असू दे, नरेंद्र मोदी साहेब असू दे, अमित शाह असू दे, आज राज्यातलं सगळ्यात टॉपचं आपल्याला महाराजांना पहिल्या 5 मधलं पद बाबांना दिलं, याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार मानायला पाहिजे. पण आपल्या सगळ्यांचा महाराजांना पाठिंबा आहे आणि बरोबर आपण महाराजांचे आहे. पण महाराजांना बी आपल्या विलासपूर गोळीबारचं कधी दुर्लक्ष केलं नाही. एवढं काम अख्ख्या विलासपूर गोळीबारमध्ये कुठंच नाही. लाईट बघा, रस्ते बघा, गटर बघा, पाण्याची सोय आता 36 कोटी रुपये ती बी आपल्यासाठी आणली, ती बी 24 तास पाणी आपल्याकडे राहणार आहे. यात सगळं श्रेय शिवेंद्र बाबांचं आहे. आपण कुठेही ह्याच्या मी करतोय, तू करतोय असं काही नाही, सगळ्यांच्या माध्यमातून होतोय. फक्त मी मुंबईला महाराजांच्यावर असतो, पाठपुरावा करतो एवढाच विषय. पण हे सगळं करण्यात श्रेय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रराजे भोसलेंचं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. जसं पारिक काकांनी सांगितलं, चांगल्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे. 100% काका चांगल्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे. मोठे काकांचं बी हेच म्हणणं आहे. मला मोठे काकांनी फोन करून काल बी सांगितलं, रोज जे काम करताय हे चांगल्या पद्धतीने करा. आपण सगळ्यांना ज्येष्ठांना ज्या पद्धतीनं सूचना दिली त्या पद्धतीनं काम होईल. आणि कॉन्ट्रॅक्टर काय बाहेरचे नाहीत, आपलीच मुलं आहेत. मुलं काम करायला शिकवतोय, आपली मुलं वायफळ जाऊ नये म्हणून बाबांच्या माध्यमातून आपण मुलांना कामं देतोय, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण सगळीजणं बाबांच्या मागं कायम राहू आणि बाबांच्या माध्यमातूनच हे 17 लाखाचं काम आहे. आणि आपल्या सगळ्या ज्येष्ठांच्या हस्ते आपण नारळ फोडून या कामाचा शुभारंभ करू.